जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 1 ओवी क्रमांक 25, म्हणोनी जाणतेने गुरु भजिजे, तेने कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषती, या ओवीचा थोडक्यात मथितार्थ पाहणार आहोत. या ओवीचा अर्थ पाहत असताना माऊली म्हणतात, ज्याप्रमाणे आपण एखादे झाड लावले असता त्या झाडाच्या मुळाशी वेळोवेळी गरजेप्रमाणे खत किंवा पाणी घालतो, त्यावेळी ते झाड बहरते. ते झाड फळाचे असेल तर सुंदर फळे देते, फुलाचे असेल तर फुले देते. त्याचप्रमाणे प्रत्येक जाणत्या पुरुषाने जर सद्गुरूंना शरण जाऊन त्यांची सेवा केली असता त्यांच्याकडून आत्मिक स्वरूपाचे ज्ञान प्राप्त होते आणि हे ज्ञान सर्वात श्रेष्ठ ज्ञान आहे. या ठिकाणी प्रत्येक जाणत्या पुरुषाने, म्हणजेच जाणता म्हणजे कोण, तर या ठिकाणी ज्याचे व्यवहारात आपण सहजच बघितलं तर ज्याचे दाढी केस पांढरे झालेले आहेत, तो वयाने खूप मोठा आहे, अशा व्यक्तीला जाणते म्हणतात. परंतु माऊली म्हणतात, ज्या व्यक्तीने संसार हा मिथ्या आहे, खोटा आहे आणि भगवंताचे नाम हेच खरे जीवनाचे सत्य आहे, हे जे जाणतो तोच खरा जाणता होय. आणि अशा जाणत्या पुरुषाने संतांना गुरु मानून त्यांची सेवा केली असता, त्यांनी दिलेल्या आत्मबोधावर रूढ झाले असता त्याला आत्मिक स्वरूपाचे ज्ञान प्राप्त होईल आणि हे ज्ञान सर्वात श्रेष्ठ ज्ञान आहे. जय जय रामकृष्ण हरी.